नर्मदे. वा, नर्मदे हर, नर्मदे हर. वाव, नर्मदे हर.
अरे फुलं लयच भारी.
हो ना. नमस्कार मित्रांनो, आज 8 डिसेंबर 2025 सोमवार. नर्मदा परिक्रमेचा आमचा आजचा 36वा दिवस. आज सकाळी रेवा
शिवरेवा धाम.
शिवरेवा धाम या आश्रमाहून आज 5:30 वाजताच आम्ही प्रस्थान केलं आणि पुढे राजपिंपला हायवे ओलांडून बद्रिकाश्रम या ठिकाणी शंभू महादेवाचं दर्शन घेऊन पुढील मार्गाला मार्गस्थ झालो. आता सूर्योदय होतो आहे, या बाजूला आपण बघू शकता. खूप निसर्गाने संपन्न असा हा परिसर आहे. खूप झाडी, छान महादेवाचे मंदिर आहे. इकडे गंगाश्रम महादेव, गंगनाथ महादेव आश्रम, भरपूर आश्रम या ठिकाणी आहे आणि खूप मोठमोठाले आश्रम या ठिकाणी आपल्याला परिक्रमावासियांकरता सेवा देतात. आता 7, 7:15 वाजले. साधारण आतापर्यंत 5 किलोमीटर अंतर आम्ही चालून आलो आहोत. खूप सुंदर असं वातावरण आजचं आहे. हे इकडे बघू शकता, सूर्यनारायणचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. प्रभू, हे आमच्या मॅडम सकाळी सकाळी मस्त चालतात. नर्मदे नर्मदे हर. जय हो शिवशंकर शंभू भगवान की जय हो. नर्मदे हर. केम छो? मजाમાં છે? Good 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 good. आनंदी आनंद आहे. आता निसर्गाच्या सानिध्यातून आपण पुढील मार्गाला चांदोद या गावाकडे प्रवास करत आहोत. आजचा दिवस खूप छान आणि सुंदर आहे. प्रभू सूर्यनारायणाचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि पूर्ण झाडीने व्याप्त असा हा भाग आहे.
अय्यो. ओ. का इकडे ना, इकडे ना, इकडे ना, इकडे ना.
या बाजूला प्रभू.
जबरदस्त.
वाह, क्या बात है! वा वा वा! अधिदेव नमस्तुभ्य प्रसिद्ध मम भास्कर दिवाकर नमस्तुते, प्रभाकर नमस्तुते. ओम सूर्यदेवाय नमः. ओम रेवा माताय नमः. ओम नमो आनंदी आनंद, सबका आनंद हो, सबका कल्याण हो.